Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि पारंपरिक उडदाच्या डाळीचं वरण. उडदाची डाळ ही शरीरासाठी खूप पौष्टिक असते आणि आज आपण त्याच डाळीचं चवदार वरण बनवणार आहोत. अगदी घरच्या चवीचं खास मराठमोळ्या स्वादाचं वरण आपण आज बनवणार आहोत. ही एक पारंपरिक, हलकी आणि पचनास सोपी अशी स्वादिष्ट रेसिपी आहे, जी विशेषतः आजारी व्यक्तींसाठी उपवासात किंवा हलकं जेवण हवं असताना बनवली जाते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी उडदाची डाळ घेतली आहे आणि ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग ती आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. कुकरमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. तीन ते चार शिट्ट्या आपण घेऊन उडदाची डाळ मस्त शिजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त डाळ शिजली आहे. आता आपण वाटण्यासाठी जिरं, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. मिक्सरमध्ये टाकून स्मूथ त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपण वाटण वाटून घेतलं आहे. फोडणीसाठी आपण ठेचलेला लसूण घेतला आहे. कढई छान आपल्याला गरम करायची आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकणार आहोत. अगदी रोजच्या जेवणातही खासपणा आणणारी ही एक पारंपरिक रेसिपी आहे. लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन मिनिट छान लसूण आपण परतून घेतल्यानंतर तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. ते सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. साधेपणातही चव अनुभवायची असेल तर हे उडदाच्या डाळीचं वरण एकदा नक्की करून बघा. उडदाच्या डाळीचं गरमागरम वरण फक्त चव नव्हे तर मनाला दिलासा देणारा स्वाद आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. छान आपण मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकली आहे आणि पुन्हा छान आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली उडदाची डाळ टाकायची आहे. उडदाच्या डाळीचा सुवास घरभर दरवळला आहे, म्हणून आमच्या घरात आजही उडदाची डाळ आवर्जून वापरली जाते. जेव्हा तुमच्या तोंडाला चव नसेल तेव्हा हे वरण तुम्ही बनवाच. छान आपल्याला हे वरण एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
ही रेसिपी विशेषतः आजारी व्यक्तींसाठी जरूर बनवली जाते. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तुमच्या पाठिंब्यामुळेच मी इथपर्यंत पोचली आहे. आता हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी अगदी थोडेच बाकी आहेत. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत ही डाळ आपल्याला मस्त शिजवून घ्यायची आहे. गरमागरम उडदाच्या डाळीचं वरण खाण्यासाठी तयार आहे. हे वरण तुम्ही चपाती किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.